नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत खास फौजीच्या बायकोसाठी स्पेशल उखाणे. फौजी म्हणजे फक्त एक जॉब नाही, तर तो आहे एक जबाबदारी, शौर्य आणि देशप्रेमाचं प्रतीक. आणि फौजीची पत्नी म्हणजे खरी वीरांगना, जिला अभिमानाने आपल्या नवऱ्याचं नाव मिरवायचं असतं. आज या खास व्हिडिओत मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुंदर, हृदयाला भिडणारे आणि मजेशीर उखाणे, जे तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1. थकले माझे डोळे वाट तुमची पाहता, थकले माझे डोळे वाट तुमची पाहता, रावांची आठवण येते रोज डोळ्यातून पाणी न वाहता. उखाणा नंबर 2. फौजींना संपूर्ण जगात आहे खूप मान, फौजींना संपूर्ण जगात आहे खूप मान, रावांची पत्नी झाले म्हणून मला आहे अभिमान. उखाणा नंबर 3. फौजी दिवस रात्र सीमेवर देतात पहारा, फौजी दिवस रात्र सीमेवर देतात पहारा, राव आहेत माझ्या आयुष्याचा सहारा. उखाणा नंबर 4. देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी सीमेवर रात्रंदिवस पहारा देतात जवान, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी सीमेवर रात्रंदिवस पहारा देतात जवान, राव आहेत फौजी याचा मला आहे खूप अभिमान. उखाणा नंबर 5. तिरंग्याला नमस्कार करते मी खाली वाकून, तिरंग्याला नमस्कार करते मी खाली वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. उखाणा नंबर 6. फौजी आहेत देशाची आन बान शान, फौजी आहेत देशाची आन बान शान, राव आहेत माझा स्वाभिमान. उखाणा नंबर 7. कधीही बोलावले तरी फौजीला व्हावे लागते हजर, कधीही बोलावले तरी फौजीला व्हावे लागते हजर, रावांना नको लागू दे कोणाची नजर. मंडळी, जर तुम्हाला हे फौजी स्पेशल उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशा सुंदर उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा की तुम्हाला कोणता उखाणा सर्वात जास्त आवडला. जय हिंद.